नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत. गणपती बाप्पाचा निरोप. आज अशोकनगर येथे श्री शिवराज गणेश व कुणकेश्वर महादेव मित्र मंडळ आज आपल्या लाडक्या श्री गणपती बाप्पाच्या मोठ्या उत्साहाने वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात सर्वांच्या सहकार्याने बाप्पांचा निरोप घेण्यात आला. या मंडळाचे संस्थापक व अध्यक्ष श्रीमान श्री भरतभाऊ काकुळते यांचे आपल्या मंडळाला मोलाचे सहकार्य असते व सामाजिक कार्यकर्ते व आपल्या मंडळाचे आधारस्तंभ श्रीमान श्री धनेश भाऊ काकुळते व सर्व सहकारी व महिला मंडळ आणि बालगोपाळांचा फार मोठा सिंहाचा वाटा असतो. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता श्री सुरेश सावंत, विभागीय संपादक, नाशिक.
हा दे सोडून ये पटापट.
काका, थोडं पुढे जा, पाणी कमी आहे.
पिशवीत भरून आणा.